हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण ओळख करून घेत आहोत भारतीय न्याय संहिता 2023ची. इंडियन पिनल कोड 1860चा अभ्यास करताना आपण पाहिलं की सेक्शन 34 जे होतं ते कॉमन इंटेन्शन संदर्भात होतं, परंतु आता या नवीन भारतीय न्याय संहिता 2023मध्ये सेक्शन 3 सबसेक्शन 5मध्ये सिमिलर प्रोव्हिजनचं तरतूद करण्यात आलेली आहे. सेक्शन 3 सबसेक्शन 5 असं सांगतो की when a criminal act done by several persons in furtherance of the common intention of all, each of such person is liable for the act in the same manner as if it were done by him alone. म्हणजेच 34मध्ये जे आपण कॉमन इंटेन्शन पाहिलं, अगदी तसंच सिमिलर प्रोव्हिजन या सेक्शन 3 सबसेक्शन 5 भारतीय न्याय संहिता 2023मध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. Thank you so much.